नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी breakingnews स्पष्ट करत आहे. तर चला breakingnews चे स्पष्टीकरण करूया. मोठी breakingnews, कर्मचाऱ्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण 5 अपडेट, दिनांक 20 एप्रिल 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्याच्या संदर्भात शासनाकडून 5 महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भामध्ये कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये शासनाकडून महत्त्वपूर्ण 5 अपडेट आले आहेत, त्याची सविस्तर माहिती जाणून घ्या. अपडेट नंबर 1, CPO ने आदेश जारी केला. सेंट्रल पेन्शन अकाउंट ऑफिस CPO ने दिनांक 16/4/2024 रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे आणि या आदेशाची प्रत सर्व बँकेंना पाठवली आहे. त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. पेन्शनमध्ये आता आणखी 4 नवीन श्रेण्या जोडल्या आहेत असेही या आदेशात म्हटले आहे. ते ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे आपण 4 श्रेण्या कोणत्या दिल्या आहेत त्या पाहूया. श्रेणीचे नाव आणि श्रेणी कोड या संदर्भामध्ये ही माहिती आहे. सक्तीची सेवानिवृत्ती जर असेल तर त्याला क्यू कोड देण्यात येतो. अवैध पेन्शन असेल तर त्याला I code दिला जातो. अनुकंपा भत्त्याच्या संदर्भात आधारावर जर असेल तर त्याला आर हा कोड देण्यात येतो. त्यानंतर प्रोटोराटा पेन्शनच्या संदर्भात पी कोड देण्यात येतो. या प्रत्येकाच्या संदर्भामध्ये चारही संदर्भामध्ये 5 अपडेट आहेत. सक्तीची सेवानिवृत्ती, ज्या कर्मचाऱ्यांना FR 56J चा हवाला देऊन सक्तीने सेवानिवृत्त केले जाते किंवा सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाते, म्हणजे जे कर्मचारी निवृत्तीपूर्वी सेवानिवृत्त होतात ते कर्मचारी सक्तीच्या कक्षेत येतात. असे कर्मचारी असेल तर आता अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यावर त्यांच्या पेन्शन पेपरवर क्यू हा कोड लिहिला जाईल. 2, अवैध पेन्शन प्रकरण, यामध्ये अशा प्रकारे माहिती स्पष्ट केली आहे. अशा कर्मचाऱ्यांना अवैध पेन्शन दिली जाते जे सेवेत असताना कोणत्याही दुखापतीमुळे बळी ठरतात, ज्यामुळे ते पुढील कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ ठरतात. अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यावर त्यांच्या पेन्शनच्या कागदावर मला माहिती लिहिलेली आहे, म्हणजेच या संदर्भामध्ये एक कोड देण्यात येतो आणि तो कोड म्हणजे I code देण्यात येतो आणि त्या I कोडनुसार त्याच्या पेन्शनवर आय हे लिहिले जाते आणि 4, अनुकंपा भत्ताच्या संदर्भामध्ये माहिती पाहत असताना अनुकंपा भत्त्याच्या बाबत आधारावर कर्मचाऱ्यांना निलंबित किंवा सेवेतून काढून टाकल्यास त्या कर्मचाऱ्यांना अनुकंपा भत्ताद्वारे आधार दिली पेन्शन दिली जाते. आता अशा पेन्शनवर पेपरवर आर अशा प्रकारचे लिहिले जाईल. तर प्रो रोटा पेन्शन या संदर्भामध्ये जे कर्मचारी पूर्वीचे केंद्रीय कर्मचारी होते त्यांना नंतर PSU लागू केली, म्हणजे स्वायत्त संस्था किंवा इतर कोणत्याही संस्थेने सामावून घेतले असेल तर अशा कर्मचाऱ्यांना प्रमाणानुसार पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्याच्या पेन्शन कागदावर पी लिहिले जाईल. यानुसार AICPI च्या आकडेवारीनुसार तुमचा महागाई भत्ता वाढतो आणि ही आकडेवारी केंद्र सरकारच्या मध्ये असलेल्या सिमल्याच्या लेबर ब्युरोच्या दर महिन्याला प्रसिद्ध केली जाते. एकूणच 6 महिन्याचा डाटा एकत्र करून महागाई भत्ता ठरवला जातो. महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% करण्यात आला आहे. आता जुलै 2024 पासून किती महागाई भत्ता असेल याची आकडेवारी कामगार ब्युरो शिमला यांनी अद्याप जाहीर केली नाही. त्यानुसार ही आकडेवारी 28 मार्च 2024 रोजी जाहीर व्हायला हवी होती. मात्र केंद्र सरकारने ही आकडेवारी जाहीर करण्यास का उशीर केला हे समजण्या पलीकडची बाब असल्यामुळे त्यावर जास्तीचे स्पष्टीकरण देणे योग्य होणार नाही. करता Active Education YouTube चॅनलने हे 5 अपडेट आपणास माहीत नसणारे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.